मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर आज जे अधिवेशन पास झालं आहे त्यात 10% ECBC reservation जे आहे ते मराठ्यांना देण्यात आलं आहे. विधान भवन महाराष्ट्राच्या बाहेर आपण बघू शकतो हे निर्णय झाल्यानंतरच गाजेबाजेने इथे लोक आलेत आणि ते आपण म्हणू शकतो की खूप एक मोठा संघर्ष मराठा समाजाचा राहिला आहे. तर आता पुढच्या जे पाऊल आहे मराठा समाजात तिथे सोपा होईल का, रिझर्वेशनचा लाभ त्यांना घेता येईल का?
नक्कीच, कारण हा निर्णय घेताना मुख्यमंत्र्यांनी स्वतः जे शिवसेनेचा जो मोठा दसऱ्याच्या दिवशी संमेलन होतं, त्या संमेलनामध्ये छत्रपतींची शपथ घेऊन सांगितलं होतं, हे विचारपूर्वक करा. आमचे मुख्यमंत्री असे आहेत आपले सर्वांचे, हे विचारपूर्वक पाऊल उचलतात, कधी कोणाला अभद्र बोलणं नाही, विचित्र बोलणे नाही, समाजासाठी जे काय करता येईल, महाराष्ट्रासाठी जे काय करता येईल. आणि त्यांनी एवढंही सांगितलंय की इतरही कुठच्याही रिझर्वेशनला हात न लावता मराठ्यांना आम्ही रिझर्वेशन देऊ आणि कोणालाही इजा आम्ही पोचू देणार नाही, कोणालाही दुःख पोचू देणार नाही, अशा प्रकारचं रिझर्वेशन आम्ही देऊ. आणि त्याप्रमाणे त्यांनी आज केलं आहे. आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. जरांगे पाटलांना सुद्धा आनंद आता होईलच, प्रश्नच नाही, कारण त्यांनी खूप मोठं आंदोलन छेडलं होतं आणि त्यांना सुद्धा सबुरीचा सल्ला देऊन ह्या महाराष्ट्रामध्ये शांतता संपन्नता कशी येईल ह्या महाराजांच्या विचाराने, शिवसेना प्रमुखांच्या विचाराने चालणारा मुख्यमंत्री, त्यांच्या आम्ही सर्व मराठी बांधव मनपूर्वक आभार व्यक्त करतो. जय महाराष्ट्र.
सर, तुम्ही म्हटले की जरांगे पाटील सबूरता दिला पाहिजे, ते आताही म्हणतायत की ओबीसीचा रिझर्वेशन जो होता त्यामध्ये रिझर्वेशन पाहिजे, हा जो सेपरेट कुणबी सोडता रिझर्वेशन त्यांना नको.
काय माहिती आहे काय, प्रत्येक गोष्टीला बोलताना जिधर चाह है वहा न्याय मार्ग आहे, तिकडे मार्ग नक्कीच काढणार. एवढा मोठा जो माणूस प्रश्न सोडू शकतो, आता छोटे मोठे कधी कुठचाही निर्णय घेतला जातो तर थोडे ना छोटे काय ना काय बाकी असतं, ते पण सोडवलं जाईल. आणि या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा सुखशांती नांदवली जाईल. कारण आता येणारी निवडणुका आहेत, सगळं काय आहे, वातावरण शांत राहिलं पाहिजे, आनंदी राहिलं पाहिजे, उत्साह राहिला पाहिजे, ज्याचा त्याचा त्याला मिळालं पाहिजे. या उद्देशाने महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतलेला आहे आणि तो सगळ्यांना मान्य झाला पाहिजे.
बरोबर आहे. तर आपण इथे म्हणू शकतो की जे निर्णय झाला आहे त्याचं स्वागत करतायत आणि येत्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र शांत राहावा अशी लोकांची अपेक्षा आहे. कॅमेरा पर्सन वैभव कनगुडकर सोबत मुस्तफा शेख, Mumbai Tak.